घरात पाणी आणि दारात कावळा. काय चाललंय, 2 दिवस झालं. आता ही घरात चिमण्या, आता चिमण्या पण जात नाही आहेत आणि दारातला कावळा पण जात नाही. काय करायचं आता? हे बाहेर जात पण नाही. त्यांच्यामुळं घरातली लाईट पण बंद पडली.
आपण जाऊन फिरून आलो एवढं तरी अजून.
आता काय करायचं या चिमण्यावाचं? चिमण्यावानं लाईट पण बंद पडली. या दारामध्ये हा कावळा. काय करायचं आता? अजून टुनू टुनू बघतोय. घरात चिमण्या आणि दारात कावळा. आणि रातभर तर एक दाराला कुत्रा आणि एक दाराला मांजर. रातभर दोन्ही रडत रडत आणि ओरडतच होते. आणि सकाळी तर ही दोन, एक साईडला कावळा आणि एक साईडला चिमण्या. घरात चिमण्या, दारात कावळा. काय करायचं आता ह्यांचं? ही दिवसभर घरातच फिरते आणि रातभर कावळा, रातभर मांजर आणि कुत्रा. यांना बाहेर काढतो तर हे पण जात नाही.
आता काय ह्यांना मोठाला दरवाजा दिसत नसेल, त्यामुळे ही लाईट पण बंद पडली. भिंतीवर बसायला लागली.
जाऊ द्या राहू द्या, ते काय जात नाही, ते काय खेळत बसले ती.
आता ह्यांना ही बघ भिंतीवर बसायला लागले, कसं पडत नसेल हे.
सकाळपासून बसलोय म्हणजे काय?
आता एवढं कशाला बसले असेल बरं हे?